लालबागच्या राजाच्या दर्शनादरम्यान झालेल्या कथित मानवी हक्क उल्लंघनाच्या प्रकरणी पहिली सुनावणी ही महाराष्ट्र राज्य मानवी आयोगाचे अध्यक्ष आनंद बदर यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी पार पडली. या सुनावणीमध्ये लालबागच्या राजा मंडळाच्या कामकाजाविषयी नेमकी काय टिप्पणी करण्यात आली, त्याच पद्धतीने व्ही आय पी दर्शन व्यवस्था, मानवी सन्मान व सुरक्षा, स्वातंत्र्याचा अधिकार आदी विविध गंभीर मुद्द्यांवरती नेमकी काय चर्चा झाली, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सवामध्ये लालबागच्या राजा मंडळातर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या या गणेशोत्सवात लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेल्या अनेक भाविकांना, ज्यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक, अगदी लहान मुलांचा सुद्धा समावेश होता, अत्यंत हीन दर्जाची वागणूक दिली जाण्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. लालबागच्या राजा मंडळातील अनेक कार्यकर्त्यांकडून, तिथे सुरक्षेसाठी उपस्थित असलेल्या बाउन्सर्सकडून या भाविकांना धक्काबुक्की करणं, लाथाबुक्क्याने मारणं अशा पद्धतीचे गैरप्रकार घडल्याचं सुद्धा या व्हिडिओजमधून समोर आलं होतं. अनेकांनी तर आपला जीव जाता जाता वाचला अशा शब्दामध्ये या ठिकाणी दर्शनानंतर व्हिडिओ करून पोस्ट केले होते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यामध्ये मानवाधिकारांचं उल्लंघन होत असल्याचं म्हणत तक्रार सुद्धा केली होती आणि त्याचवेळी विसर्जनाच्या अगदी एक दिवस आधी ॲडव्होकेट आशिष राय आणि पंकज कुमार मिश्रा यांनी थेट मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. दर्शन व्यवस्थेतील या ज्या त्रुटी आहेत त्याबाबत मानवाधिकार आयोगाने लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला सहा आठवड्यांचा अवधी देत त्यावेळी अहवाल सादर करावा असे आदेश दिले होते आणि याचनुसार मानवाधिकार आयोगामध्ये सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला याबाबतची पहिली सुनावणी पार पडली. या प्रकरणातील तक्रारदार ॲडव्होकेट पंकज कुमार मिश्रा आणि ॲडव्होकेट आशिष राय यांनी अध्यक्षांसमोर हे संपूर्ण प्रकरण मांडलं आणि दर्शनात गर्दी नियोजनाचा अभाव, व्ही I P साठी असलेली विशेष सोय आणि त्यामुळे इतर भाविकांना होणारा त्रास, मानवी सन्मान व सुरक्षा, स्वातंत्र्याचा अधिकार तसेच समानतेचा अधिकार अशा विविध गंभीर मुद्द्यांवर ॲडव्होकेट्सच्या वतीने लक्ष वेधण्यात आलं. त्याचबरोबर लहान मुलांसह असलेल्या भक्तांसाठी, ज्येष्ठ नागरिक आणि गर्भवती महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याचा उल्लेख करण्यात आला. मंडळाच्या काही कर्मचाऱ्यांकडून भक्तांशी झालेल्या गैरवर्तन आणि भांडणांच्या घटना सुद्धा अध्यक्षांच्या नजरेस आणल्या गेल्या आणि या सगळ्यावरती ही सुनावणी पार पडली. यावेळी मानवाधिकार आयोगाने मंडळाचे अध्यक्ष व सचिवांसह राज्याचे मुख्य सचिव तसंच गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, मुंबई पोलीस आयुक्त, मुंबई महानगरपालिका आयुक्त यांना सुद्धा नोटीस बजावली होती. अर्थात ज्या वेळेला सुनावणी पार पडली त्यावेळेस लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे सचिव सुधीर साळवी उपस्थित होते. मात्र राज्य सरकार किंवा मुंबई महानगरपालिका यांच्या वतीने कोणीही या सुनावणीला हजर राहिले नाही. दरम्यान सुनावणी दरम्यान एसीपी पलांगे यांनी उत्तर सादर करण्यासाठी अतिरिक्त वेळ मागितला. तसंच तक्रारीची प्रत मिळाली नाही असं सांगून संबंधित प्रत घेऊन सविस्तर उत्तर सादर करण्यासाठी लालबागच्या राजा मंडळाने सुद्धा आणखी वेळ मागितलाय. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण दोन्ही बाजूंची मतं ऐकल्यानंतर पुढील सुनावणीसाठी पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आठ एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत ही सुनावणी तहकूब करण्यात आलेली आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं तर लालबागच्या राजा मंडळाच्या विरुद्ध ही जी मानवाधिकार आयोगाकडे केलेली तक्रार होती तिच्यावरती तूर्तास तरी कुठल्याही पद्धतीचा निर्णय झालेला नाहीये. मात्र भाविकांच्या बाबत होत असलेली ही अपमानास्पद वागणूक किमान या प्रकरणाच्या किंवा या तक्रारीच्या मुळे अधोरेखित झाल्याचं म्हणत अनेक भाविकांनी यामध्ये सुद्धा समाधान व्यक्त केलेलं आहे. आठ एप्रिल दोन हजार सव्वीस ला ही पुढची सुनावणी पार पडणार आहे आणि त्यानंतर पुढच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार सव्वीसच्या गणेशोत्सवामध्ये लालबागचा राजा मंडळाकडून काही वेगळ्या उपाययोजना केल्या जाणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या प्रकरणी नेमक्या कुठल्या उपाययोजना केल्या जाव्यात याविषयीचं आपलं मत आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवू शकता. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.